नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मालेगावच्या नव्या समाजवादी पार्टीच्या उपमहापौर शाने हिंद निहाल अहमद यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या केबिनमध्ये लावलाय चक्क टिपू सुलतानचा फोटो. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची येत्या 15 दिवसात होणार निवड. उपमुख्यमंत्री sunetra pawar यांचीच राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड होणार असल्याची माहिती. राष्ट्रीय कार्यकारिणी निवडणूक झाल्यानंतरच राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासंदर्भात होणार पुढची चर्चा. राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावरून अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंना सुनावलंय. अजित पवारांच्या निर्णयाबाबत चुकीचे विधान केल्यास योग्य पद्धतीने उत्तर दिलं जाईल, तटकरेंचा इशारा. अजित पवारांच्या अपघातावरून आमदार amol mitkari यांनी रुपाली ठोंबरेंनी केलेल्या आरोपांवर पक्षश्रेष्ठी नाराजीची चर्चा. या नाराज असलेल्या अफवांना मिटकरींनी फेटाळलंय. कुणीतरी पेड न्यूज चालवल्याचा मिटकरींचा दावा. सत्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना जनतेसमोर वारंवार उघडं पाडावं लागतंय. चित्रा वाघ यांचा विरोधकांना टोला. जास्त गोंधळ घालणारेच अनेकदा बेनकाब होतात, वाघ यांच्याकडून राजकीय आरोपांवर भाष्य. पुण्याच्या अनेक तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांनी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांची घेतली भेट. सुनेत्रा पवारांनी सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून सेवातीर्थ या नव्या इमारत संकुलाचं उद्घाटन. सुमारे 1189 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या अत्याधुनिक संकुलात पंतप्रधान कार्यालयाचं स्थलांतर. आजपासून मोदी नवीन पंतप्रधान कार्यालयात म्हणजेच सेवातीर्थ येथे स्थलांतरित. गोंदियाच्या देवरीत 132 किलो वॅट वीज उपकेंद्राचे राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते भूमिपूजन. शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठ्याची त्यांच्याकडून ग्वाही. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार परिणय फुके, आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. जर्मनीतील विठ्ठलधाम मंदिराच्या विश्वस्तांच्या मागणीनुसार देहू संस्थानातर्फे संत तुकाराम महाराज यांची मूर्ती भेट. काळ्या पाषाणातून साकारण्यात आलेली ही मूर्ती शिळा मंदिराच्या प्रतिकृतीप्रमाणे बनवण्यात आली आहे हुबेहूब. मध्य रेल्वेच्या RPF पथकाकडून वंदे भारत एक्सप्रेसमध्ये साप ठेवणाऱ्याला आरोपीला मुंब्र्यातून अटक. 37 वर्षीय आरोपी जगन भाले ट्रेनच्या शौचालयात साप ठेवताना CCTVत झाला होता कैद. अकोल्याच्या मूर्तिजापूर शहरात उघड्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या हातगाडीधारकांवर दुकानांवर कारवाई करण्याची मागणी. उघड्यावर विकल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांवर धुळीचे कण, धूर आणि हवेतले प्रदूषक घटक थेट बसत असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता, नागरिकांची चिंता वाढली. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.